लक्ष दे
तर बघा आता सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे आणि नाश्ता करून आता आम्ही चाललेलो आहे महादेवाला. तर सगळे बसले ते आता. बघा आता आम्ही इथे महादेवाला आलेलो आहे सगळेजण. आणि बघा सगळेजण आम्हाला न थांबता असे पुढे गेले ते. तर मी म्हटलं थांबा दोन मिनिटं, व्हिडिओ स्टार्ट करते. तोपर्यंत तर गेले सगळे, अजिबात दमच नाही. फक्त माझा नवराच माझ्यासाठी थांबलाय मागं.
वा.
<laughs> सगळे गेले तोपर्यंत दर्शन घ्यायला. आणि महत्वाचं म्हणजे इथून पण बघा किती छान खाली.
ही जी गाव दिसतं ना, हे वळती गाव आहे तिथे.
हा कोणतं बघा ते खाली दिसतंय का, तर ते वळते गाव आहे.
की तिथून जे हे जे दिसतं वळती गाव आहे. हे हे गोट
आणि खाली कसलं बघा,
हे दरा आहे दरा.
खाली बघा कसं दारा आहे एवढा मोठा. वा इथे किती भारी झाड आहे, कशाच आहे?
ही जी ही जी ही जी नळी दिसते ना अशी, ही पहिले जुनी रेल्वे गेलेली आहे.
हा हा रेल्वे, थांबा तुम्हाला दाखवते हो काय. तिथून रेल्वे गेलेली आहे जुनी, म्हणजे आता नाही आहे सध्या.
ही रेल्वे गेलेली पहिले जुन्या जुन्या काळातली, इंग्रजांच्या काळातली रेल्वे गेलेली.
मम्मा कुतकुते दिसले मैदानात एका झाडाखाली.
वाव किती छान आहे ना. हा बस कशाला आता लागतो, कशाचं झाड आहे हे?
हा कुतकुते गावले एका झाडाच्या मैदानात.
बदामाचं.
बदाम बदाम.
नाही
हा बदाम आहे, आपण घरावर लावले का
हा तेच बदाम आहे.
वेगळंच वाटतंय ना.
ते बदाम आहे. नाही जुनं झाले जास्त.
हम्म मला बी बदामाचं झाड वाटत.
हो कुठे इथं ना
हम्म.
मी पण
कानिफनाथाचं मंदिर आहे.
कानिफनाथ मंदिर म्हणजे आपण महादेवाला चाललेलो नाही तर
महादेव तिकडे आहे.
महादेवाच तिकडे आहे का?
हा हे कानिफनाथाचं मंदिर.
मी आता सांगितलं महादेवाचं म्हणून. नाही नाही सॉरी, माझ्याकडून चुकलं.
<laughs>
आम्ही कानिफनाथाच्या मंदिरापाशी, माझ्याकडून मग सांगताना चुकले पहिल्यांदा. महादेवाचं नाही मंदिर आहे, कानिफनाथाचं मंदिर आहे. तर महादेवाच्या मंदिराकडे अजून जायचंय. तर हे आहे कानिफनाथाचं आणि महादेवाच्या अजून जायचंय.
हे दत्त मंदिर.
दत्ताचं. वाव बघा इथे दत्ताचं मंदिर बघा, असं वर बघा पत्रा पण म्हणजे वर गेलेले पार वर झाड आहे पत्र्याच्या ह्या. आणि इथे बघा किती छान आहे श्री दत्त मंदिर. वाव किती छान वाटतं इथे, एकदम मोकळं आणि छान वातावरण, असे एकदम हवा आहे, छान मस्त वाटतं है ना. इकडे पण किती भारी वाटतंय.
हे डाळिंबचं झाड, डाळिंबाचं.
डाळिंबाला किती फुलं आहेत,
मग तू खूप सरत नजारा दिसतो.
अयो
खूप सुरत नजारा ना, खरंच छान वाटतंय.
हा मग त्या देवाला पाय पडला.
हा चला, बाकीचे कुठे गेले सगळे?
गेले.
बाया
ही बारकं मंदिर महादेवाचं, हे महादेवाचं मंदिर छोटस.
वाव, टेकडे डोंगर कसली भारी वाटते ते.
थांब. हे भैरवाचं मंदिर.
हा काढू का? निघला.
खिशात हात घातले.
बस बस चला आम्ही चाललो, तुम्ही दोघंच बसा आता इथे. ही बा ही बघा ना, काय बाई ह्याला कुठली बाबळ म्हणतात का? नुसतीच बाबळ, नुसतीच बाबळ. बघा ही सगळी रेल्ली खाली खाली पडली, पण अजून हिरवीगार अशी छान मस्त आहे. आणि इथलं बघा आता सगळं पूर्ण इकडनं दिसतंय कानिफनाथाचं मंदिर. तिकडे बसायसाठी आहे खूप छान. आणि इकडे बघा किती तिकडं दिसतंय, आता इथून दिसतंय का नाही नाही सांगता यायचं, पण बघा बघा ते म्हशी चरायला. तर एवढ्या डोंगरावर बकरी म्हशी चरायला आलेले आहेत एवढ्या उंचावर. तर आपण आलोय गाडीने, त्याच्यामुळे आपण काय कधी चाललो नाही, पण एवढ्या उंच कसे चालत असतील जे बकरी ही वळतात ते. चला चला. दाजी तर अजिबात फोटो मध्ये आलंच नाही. दाजी का फोटो आवडत नाहीत का काढाय? हो तुम्हाला तर लय फोटोचा नाद आहे, पण देऊ आता कंटाळा आलाय म्हणून तुम्ही बसलाय. मगाशी कसं तिथं भुलेश्वर पशी गेल्या म्हणते तिथं व्हिडिओ मध्ये सगळेजण दिसले पाहिजेत. ए ए पडशील, कपडे खराब होतील त्यांनी. ह्या साईडने रोड आहे काय बाई? चालत यायचा का? ही ही दिसतय ती.
इथंच या मला.
इथं कोण वेळ मला यायचंय? यो पड ना ती तुमच्या वजाने.
पप्पा मी बी त्याला चढायचंय, पण मला
<laughs> एकदाच एकदाच फक्त ते असं वर गेला हात घेऊन. हे कशा झाड आहे?
वडाचं,
वडाच आहे
दिसत नाही वय खाली.
हे वडाचं झाड आहे, हे पिंपळाचं. आम्ही हे ना पहिलं हे करायचो
बाय. हो की वडाचं कसलं भारी झाड आहे, आपण इथं यायला पाहिजे होतं वट पौर्णिमेला.
काय करायचं पप्पा?
हे तिथं हे तसं पिपाणी पिपाणी आता येतच नाही वाजायला.
कसलं छान वाटतंय.
पप्पा मला करून द्या ना, मला वाजवायचं.
हे पिंपळाचं झाड दिसतंय.
पप्पा हे झोका घेताय तू?
नाही ते तुटन.
नाही ह्याला नाही लावा.
चला सगळे. होय पारायण होय आलता होय.
पप्पा माझी का वाजवणार?
हा लहानपणीची आठवण. कशाची केली पिपणी? माझी तो वाजनाच हो का.
मला मला द्या.
बाबा माहिती का वाजा नाही.
अरे माझी बी वाजा नाही केली पण नाही वाजत ते. चला झाड लावल्यात आता बघा इथं मस्त अशी हिरवीगार.
मला द्यायला पाहिजे.
शिखरच्या रोडने आलोय आम्ही. ए गुड्डीला आणि त्याला भैयाला बोलव ना, चला आल्या तोय. थांबा थांबा.
काय
तर चला आता इथं कानिफनाथाचं दर्शन घेऊन सगळेजण चाललेलो आहे आणि आता जायचंय महादेवाला. तर आता तिथला व्हिडिओ शूट करेल. बस बस चला आता. इथे फोटो मात्र खूप छान छान निघले आणि सगळ्यांनी फोटो काढले तिथं. मला तर खूप आवडले कारण इथे खूप छान हिरवीगार झाडे आहेत, त्याच्यामुळे फोटो काढलेत. तर आता चला महादेवाला जाऊया. तर बघा आता महादेवाचं मंदिर आलेलं आहे टेकडावर आणि इथे सुद्धा महादेवाच्या मंदिरापाशी पण घर आहे इथं भरपूर बघा. तर माझी बहीण दरवर्षी इथं महादेवाला येते बरं काही, अं, चालत येतात एवढ्या लांब डोंगरावर. पण मी माझं आता लग्न झाले, मला वाटतं दहावं वर्ष चालू आहे, पण अजून मी एकदा सुद्धा इथं महादेवाला आली नाही. तर आज माझ्या बहिणीमुळे मला योग आलेला आहे बघा. पुकारले अयो इथं कसलं छान आहे.
आहे रस्ता बनवला.
जिथे सगळ्या मंदिरापाशी मी आज फिरून आले, म्हणजे कानिफनाथ, परत भुलेश्वर पशी, भुलेश्वरला आधी गेले होते मी याच्या आधी, पण इकडे कानिफनाथ महादेवाला नव्हते आले. अं, तर तिथं सगळीकडं वातावरण परत लोकेशन खूप सुंदर म्हणजे आहे फोटो काढायलाही. आता इथे बघा टेकडावर मंदिर आहे छोटस.
मंदिरावर
तर आता तिथे गेल्यावर पण व्हिडिओ घेणारच आहे. आले जवळच आता इथे आले, आलंच जवळ. इथे बघा पुढंच हा पायऱ्या केल्यात. आणि दर्शन खूप सुंदर झालेले आहे आज, कारण कुठेच गर्दी नव्हती, कुठेच एवढी. पाणी किती झालेले आहे सगळीकडे इथं.
थोडस
वा ढग किती छान दिसते इथं.
डबल पाताळ पाताळ
तर बघा आता महादेवाचं मंदिर आलेलं आहे. आणि इकडे बघा
गाडी बसून केला गाडी.
लॉक आहे का गाडी?
मम्मी लावू नको.
नाही लावत अगं, सोड
दाबू नको, राहू दे, उघडत नाही काचावर
उतर. ए चप्पल इथेच ठेवायची का?
राहू दे खाली, खाली तरी कोण घेते तेव्हा त्याला.
ठेवा इथे चपला काढून.
तिथं मंदिराच्या पायरीवर घेऊ, चिखलान पाय भरतेल परत पायरी घ्या.
चला चिखल आहे लय भरपूर इथं.
मी तर चप्पल घेत.
हम्म हम्म.
आतमध्ये बघ.
आम्हाला सगळं देवाचं पाय पडलं. सगळं देवाचं पाय पडलं.
हा. मस्त असं बघा देवाचं इबीत लावलेलं आहे. इकडे काय चाललंय काय माहिती. आणू हात लावू नको त्या देव बाप्पाला. इथे वर काय काय माहिती बघा, इथे कशाचे अ इथे वर ग्रंथ असतो इथं.
इथं ग्रंथ. हा, श्रावण महिन्यात लय गर्दी असते इथं.
तर झालं आता महादेवाचं दर्शन मस्त.
श्रावण महिन्यात खूप लोक येतात.
श्रावण महिन्यात इथं लय गर्दी असते. माझी बहीण दरवर्षी येत असते, कारण सगळ्या महिला येतात चालत, तर त्यांच्याबर. पण मी काय कधी आले नाही, मुलं बारीक होती त्याच्यामुळे काही. पण आता आज गाडीत यायचं होतं मग आलं.
माऊ तिथं बघ ना, काहीतरी आहे.
काय
देव आहेत अजून. काय कोणते
काय देव आहे ते सगळं.
हरी करा चिकारा हरी नाही चिकारा लागली.
तर आता झालेलं आहे मस्त दर्शन हे सगळं इथलं. आता इथून पण आता निघायचंय. आता इथून डायरेक्ट घरी जातात का दुसरीकडे कुठे. इथं बघा महादेवाच्या मंदिराच्या समोर किती छान छान झाड आहेत. हे कशाचं झाड दिसते काय माहिती. इथे तुळस, चाफा, सीताफळ, चिंच, बरेच असे झाड. यो पडलं असताना आता कोरपडी किती आहेत इथं.
हे ह्याचं कोरपड.
तिथं देवाला आम्ही जातो, गाडी घेऊन या तिथं.
हा.
तिथं थांबतो देवबाप्पा कशी तो
पप्पा, ते आपण फोटो बघितले.
ते खरंच आहे.
हो, तर चला अजून तिथं बघा, तिथं पायऱ्यावर चढून वर दिसतंय टेकडा, तिथं पण जायचंय अजून. पहिलं तर इकडं चला. तर तिथं वर चढायचंय, पायऱ्या खूप उंचाव आहे, तिथं उंचाव चढल्या तर लय छान दिसणार आहे. तर आता आधी पहिलं तर इथंच पाया पडतो. चला चला सगळेजण, आम्ही चाललोय पुढे, सगळेजण राहिलेत मागे. बघा इथे मंदिर,
मामा इकडे सगळीकडे जानवर आहे. मला तर तिकडे एक मंदिर आहे,
इथे हरणे असतात पण आता हरण काय दिसत नाहीत आता.
मला जायचं.
नाहीत आर्यन, नाहीत दिसत. चल
मामा इथे जानवर बघितलं पण ते खरंच
जानवर जानवर इथं जानवर जास्त काय नसतंय, फक्त इथं हरणच असतात.
सांगणं नाही तर इथं ससा चालू बघितलाय त्या फोटोत मी, पप्पाने, मी, मग अनुने, काकाने.
जानवर म्हणतोय मला बघायचं जानवर. कुणी कधी नाही, मला नाही माहिती मग. हम्म तिथं तर मंदिराच्या चार कंपाऊंड मध्ये हा का काहीतरी झाड आहे इथं.
खरंच आहे मामा ते लावते तर. मम्मी मम्मी नाही ना ते बघितलं ते खरंच होते.
हम्म
मामा
इथं काय आहे काय माहित नाही, दगडाचं गोल गोल केलेले फक्त. बघा किती छान आहे इथं. इथं बघा हे ओम दत्ताचं झाड आहे, दत्ताचं मंदिर. तर इथं हे आले गाडी घेऊन, तोपर्यंत अजून तर दर्शन बी नाही घेतलं देवाचं तोपर्यंत. तिथं जायचंय वर अजून देवाला, तर आधी इथे दर्शन घेतो आधी.
नाही माझा हाताला येते. मी सांग कारण मग पाया पडून जाऊ. नाही नाही तुला नाही.
थांबा
हट कुत्ते.
थांबा दोन मिनिटं. आणि मग सगळं वाव, किती छान वर आहे.
हे
दत्ताचं मूर्ती किती छान वाटते बघ ना.
चला बाई, आपल्या बाबाच्या इकडे.
हा पड पाया
मी पडलो.
पडला होय, पड. इथे वर बघा किती छान वाटतंय.
चल ना सर ना तू. मला हे घेऊन दे मग. मग मला बाहेर काय घेऊन मला तरी पाया पडून.
चला हे निघा बाहेर. मग आतमध्ये काय करत होते एवढ्या उशीर? हा ना, ते नाहीत खाली पाया पडायला.
काका आपण ते जानवर बघितले ते खरंच आहे.
हा लय भारी फोटो आलाय.
निघू द्या चला, सगळीकच भारी फुटून तर किल्ल्यावर जायचं उशीर होतोय.
चला चला आम्ही चाललो. तुम्हाला आता दोघाला इथेच ठेवून जाणार. Bye bye. आता इथे जायचंय. किती सुंदर आहे बघा. आर्यन, आर्यन तर गेला. चला चला ना,
काय या की जाऊ.
चला ना. नाही चला ना, चला चला. खूप छान वाटते. एक नंबर ना. <laughs> हा दिसते तू इथून छान.
चल
हा
काय करू.
मी खाली ठेवणार.
किती पायऱ्या झाल्या
हा मी कशाला मोजलेत. <laughs>
मोजवर.
वरती आणा.
चल चल मी नेते चल.
कसं निसर्ग रम्य
चिल्लर आणली किती
पूर्ण डोंगर.
फोटो काढायला आता. काय जिथे जाईल तिथे फोटो झालाच पाहिजे.
हा झालंच पाहिजे.
मम्मा, माझा असा फोटो काढते. मम्मी, ए पप्पा, माझा असा फोटो काढता.
कोणतं देवळ आहे हे?
कसं वायर करंट बिरंट नाही ना?
हा
काय माहिती, बाहेरूनच पाय पडा ना.
करंट बिरंट नाही ना म्हणलं वायर इथं.
कोणतं देव आहे
मम्मी, माझा असा फोटो काढतो ते असं पुढं करून.
आता हा देव नाही सांगता यायचा मला.
अय मम्मा, माझा असा फोटो काढ.
थांब ना, थांब आर्यन.
जानवर दिसला.
हे? बघा चंदनाचं झाड.
तिथं काळं जायचं आहे.
कोको डुक्कू.
काळूबाईचं
अजून एक जानवर दिसलं. ते हाय कोको डुक्कू. हे हाय सांग. अनु आणि कोंबडा, अनु कोंबडा. दोन. मम्मी काढते का माझा?
गुड्डी
माझे फोन फोटो काढता. फोटो काढा, फोटो काढा.
बघा खाली कसं आहे
पप्पा,
रोड बघा किती खाली दिसतोय. ऊ इथून कसं दिसतंय हो, भीती वाटते या.
मी तर इथून.
हा हे थोडं आहे. किल्ले गेला मग.
किल्ल्यावर जायचंय का आता? जायचंय?
किल्ल्यावर लय उंच ह्याच्यापेक्षा.
आम्ही इथून चालत नंतर किल्ल्यावर एकदा.
तू म्हण
मला नाही वाटत एका ब्लॉग मध्ये सगळं बसल, दोन तीन ब्लॉग होतील आता.
मग तू म्हण पळायला किल्ल्यावर.
हे अरे सर साईड लाव, साईड लाव.
हा इकडं ही ही सगळं ह्या गावाला सीताफळ आणि द्राक्ष, अंजिराची झाडं, अंजीर सीताफळ
अंजीर आणि सीताफळ हा तेवढं दिसतंय सगळं.
फेमस, सीताफळ अंजीर.
तसं काढू का मग ना?
किल्ल्यावर जायचं.
चला आता सगळेजण चाललेलो इथं दर्शन घेऊन. चला
आता जायचं किल्ल्यावर.
आर्यन हळू. ओ तिच्या हाताला धरलंय का?
नाही
तिला लय भीती वाटते बघा अनुला अशी वर चढायची. आर्यन हळू, आर्यन हळू. आर्यनला सांगितलेलं समजा ना तो का किती वर आहे हो का. आता सगळेजण खाली चाललोय. ते म्हणले किती पायऱ्या आहेत, मग अशी येताना पायऱ्या मोजल्या ना, आता लक्षातच नाही. <laughs> हो किती पायऱ्या आहेत, किती पायऱ्या आहेत?
झाल्या बावन्न.
ग बसा, खोटं नका बोलू काय पण. हा मोजल्या <laughs> मी तर मोजल्या तरी माझ्या लक्षात नाही. सेवन सेवन म्हणते ही तर फक्त सेवन.
अरे दरवाजा आपटू नको.